हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत matar paneer. एकदम सोप्या पद्धतीने, जास्त काही तामझाम नाही, पनीर जास्त तळून वगैरे घ्यायचं नाही, एकदम सोप्या पद्धतीने आपण करूयात आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि ती चव हॉटेलसारखीच लागेल, मला खात्री आहे. तर तुम्ही ही करून बघावं अशी माझी इच्छा आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा जर तुम्हाला रेसिपी आवडली तर. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घेतले, छोटे चमचे, आणि त्याच्यामध्ये मी आता चार पाच काळी मिरी घातल्यात. त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घातला आहे एक इंचाचा, त्याच्यानंतर एक चार पाच लवंगा घातल्यात. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन एक साध्या विल वेलची ज्या आहेत आपल्या त्या घालूया आणि एक चमचा जिरे घालूया. तर हे सगळं आपण फ्राय करूया तेलामध्ये. हे सगळं मंद आचेवर करायचं आहे. त्याच्यानंतर एक मोठा कांदा घेतला आहे उभा चिरून, तोही छान आपण परतून घ्यायचा आहे, पण कांदा लाल नाही करायचा आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे त्याला आपण. असा मऊ झाला की त्याच्यामध्ये मग नंतर एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक दोन इंच आल्याचा तुकडा जो आहे तो चिरून घेतला आहे आणि ते पण मी घातले. हे सगळं आपण परतून घेऊया तेलामध्ये. आणि कांदा थोडा ट्रान्सपरंट होत आला की त्याच्यामध्ये आपण ना टोमॅटो घालूया. जो टोमॅटो आहे तो आपण एक मोठा घेणार आहोत चिरून, तो घालूया आपण ह्याच्यामध्ये आणि त्याला पण छान परतून घेऊया. आणि टोमॅटो असा छान मऊ झाला पाहिजे असं आपण त्याला परतून घेऊया. तुम्ही ह्याच्यावर झाकण ठेवून पण मऊ करू शकता. मी इथे असंच परतत परतत त्याला सॉफ्ट केला आहे छान तेलामध्ये. तर हे सगळं मंद आचेवर करा, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. तर हे आपण थंड करून घेऊया. हे झालं आहे परतून आपलं. इथे मिक्सरच्या भांड्यात मी हे सगळं ट्रान्सफर करून घेते कारण आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी सगळं ट्रान्सफर केले आणि थंड करूनच करा. इथे मी पेस्ट करून घेतली आहे, छान फाईन पेस्ट केली आहे. आता मी कढई घेतली, त्याच्यात तीन चार चमचे तेल घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. जिऱ्याच्या व्यतिरिक्त आपण काही नाही घालणार आहोत. आणि ही जी पेस्ट केली आहे आपण ती आपण ह्या तेलामध्ये आता घालूया आणि ही छान परतून घेऊया परत एकदा. हे छान परतलं की तेल असं सुटतं त्या ग्रेव्हीला, ह्या मसाल्याला. तर हे आपण छान परतून घेऊया. हे पण आपण सगळं मीडियम गॅसवर करायचे, जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे, नाहीतर मसाला जळतो. तर हे असं परतलं गेलं छान की आपण त्याच्यामध्ये नंतर एक दोन चमचे लाल तिखट घालूया. तुम्हाला जसं हवं असेल तिखट तसं तुम्ही घाला. मी इथे दोन चमचे घेतलेत आणि एक छोटा चमचा हळद घेतली आहे. तर हे पण छान आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया.
आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे दही घातले मी चवीसाठी. दह्याने खूप छान चव येते. तर हे पण छान मिक्स करून घेऊया आपण. कच्चं नाही राहिलं पाहिजे दही. छान आपण फिरव मस्त फिरवून घेऊया, परतून घेऊया. तर हेही छान झाले. आता तेल सुटलंय. आता ह्याच्यामध्ये ओला वाटाणा आहे मटार, ते मी घेतेय. ते मी एक बाऊल घेतलाय. तर हे छान मिक्स करून मसाल्यात घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला जसं हवं पातळ घट्ट तसं तुम्ही पाणी घाला. मी इथे थोडंसं कमीच पाणी घातलंय. त्याच्यानंतर हे शिजायला ठेवायचं आहे आपल्याला. तर हे आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. मीठ घालूया पहिल्यांदा त्याच्यावर. मीठ घातलं, चवीप्रमाणे मीठ घ्या, मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर आपण झाकण ठेवूया. एक वीस वीस मिनटं आपण ह्याला शिजू देऊया. वीस मिनटानंतर आपला वाटाणा छान शिजलाय मटार. त्याच्यानंतर हे बघा किती छान कन्सिस्टन्सी झाली आहे. तर छान मटार शिजलाय. तर आपण ह्याच्यामध्ये आता कसुरी मेथी घालून घेऊया एक चमचा. कसुरी मेथीनी चव खूप छान लागते आणि सुगंधही छान येतो कसुरी मेथीचा. तर हा जो मसाला आता मी टाकणार आहे तो मसाला, ह्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते आहे. तर तो मसाला कसा करून ठेवायचा ते पण बघा. हा दोन चमचे मसाला मी इथे घातला आहे. हा खूप छान चव चव देतो, कारण की हा हॉटेलसारखा झालेला मसाला आहे. तर तुम्ही ही रेसिपी करून ठेवा हा मसाला आणि कधीही अशा ग्रेव्हीमध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी आता पनीर पाव किलो पनीर घातलं आहे. हेही छान आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं फक्त पनीरला शिजवून घेऊया, जास्त नाही शिजवायचं आहे. आणि मी पनीर इथे परतून नाही घेतले. ते बघा इथे छान असं पनीर आपलं छान झालंय, शिजलंय. तर त्याच्यावर आपण गार्निशिंग करूया, आपण कोथिंबीर घालूया. आणि हे बघा इथे भाजी तयार झाली आहे. आता मी ही सर्व करून घेते. आणि ही नक्की रेसिपी तुम्ही करून बघा. हे बघा आपली ही भाजी इतकी सुंदर झाली आहे, रंगही किती टेम्पटिंग आणि छान आहे बघा तुम्ही, आणि चवही खूप सु-, सुंदर लागते याची. आणि आत्ताच ती इतकी छान दिसतीये आणि ह्याचा सुगंधही खूप छान पसरला आहे. मी जो मसाला तुम्हाला सांगितला आहे त्या मसाल्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही नक्की तो बघून घ्या आणि तो घरात करून ठेवला तर कधीही वापरू शकता. आणि हा, ही जी रेसिपी आहे तुम्हाला जर आवडली तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि मला खात्री आहे नक्की की तुम्हाला हे आवडेल, तुम्ही नक्की एकदा करून बघा. Thank you.